औलाद आहे, ही बाबासाहेबांचे लेकर सिद्धनाथ महाराजांची औलाद आहे. आणि परभणीमधून दाखवून दिलं की जर संविधानाच्या पुस्तकाला जरी हात लावला तर या ठिकाणी परभणी पॅटर्न झाल्याशिवाय राहणार नाही. हे आपण या माध्यमातून या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलं. अनेक घटना घडतात. त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने या सरकारचे दहा लाख रुपये त्याच्या तोंडावर मारले आणि मला न्याय पाहिजे म्हणून या ठिकाणी सांगितलं. काट्या लाट्या खाणाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं की होय, आम्ही मार खाल्लाय, आमचा हात मोडला असेल, पाय मोडला असेल, जर संविधानाकडे कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढण्याची ताकद आमच्यामध्ये, हे त्या भीम सैनिकाने या ठिकाणी दाखवून दिलं. मित्रांनो, आपल्या सर्वांना आजच्या दिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि दीपकराव निकाळजे यांनी हा जो काही विचार मंच उभा केलेला आहे, आम्हाला खूप दुःखाने सांगावं वाटतंय की या लढ्यामध्ये सर्वात मोठा हात असलेले आमचे गंगाधर गाडे साहेब आज आमच्यात नाही. त्यांचा वारसा आम्हाला पुढे घेऊन जावा लागेल. अनेक शिल्लेदार आमच्यातून गेलेले, तो वारसा आपण टिकवला पाहिजे. पॅन्थरची चळवळ टिकवली पाहिजे, पॅन्थरचं आंदोलन टिकवलं पाहिजे. तरच या ठिकाणी पुन्हा आपल्यावरती जी गुलामी आलेली आहे त्याला रोखण्यात या ठिकाणी आपल्याला एक लढाऊ संघटन उभा करावं लागेल. ते करण्याची संकल्पना या माध्यमातून आज करा असं आवाहन करतो. बाकी काय, बाबासाहेबाला फॅशन मानणाऱ्याच येणाऱ्या काळात डिपॉझिट राहतंय की नाही काय माहिती. भांग टाकल्या भांग पाडतो म्हणणारा जो बाबासाहेबाला फॅशन म्हणतो, अरे बाबासाहेब आंबेडकरांची ताकद आणि बाबासाहेबांचं संविधान तुझ्यासारख्या चौथी पासला गडीपार माणसाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे या ठिकाणी गृहमंत्री होता आलं. त्याचा सुद्धा समाचार आंबेडकरी जनतेने या महाराष्ट्रात घेतलेला आहे आणि दाखवलेला आहे की बाबासाहेब फॅशन नाही. बाबासाहेबांचं नाव घेतलं म्हणजे तुम्ही म्हणता हजार वेळेस नाव घेतल्यावर स्वर्गात जात. अरे राजा, तू हजार वेळा म्हणतो, पण मी या भूमीतून जाहीर करतोय की अमित शहा, आम्ही बाबासाहेबांचं नाव एक दोन तीन वेळा नाही तर या पृथ्वीवरती जोपर्यंत मानव जात राहील त्या तोपर्यंत एकच नाव राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हे सुद्धा मनुवाद्यांना आपण ठणकावून या ठिकाणाहून सांगितलं पाहिजे आणि आपली चळवळ बुलंद केली पाहिजे. अनेक अन्याय अत्याचाराच्या घटना घडतायत या महाराष्ट्रामध्ये. बाबासाहेबांचे लेकरं सुरक्षित नाहीयेत. बाबासाहेबांच्या लेकरांवरती अन्याय सुरू आहे, तो रोखण्याचा संकल्प करा आणि ज्या ज्या शहीदांनी आपल्याला ह्या सन्मान आणि आत्मसन्मान, स्वातंत्र्य मिळवून दिलंय, त्यांना या भूमीत जय भीम करा, एवढंच आवाहन करतो आणि नामांतर दिनानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय भीम. धन्यवाद भाई.